हॅलो मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे स्लीव्स पॅटर्न. तर हे बघा, 2 इंच बॉटमच्या साईडला मी एक्स्ट्रा कापड सोडलेला आहे आणि 2 इंच शोल्डरच्या साईडनी जागा सोडलेली आहे आणि 0.75 इंचाचा हा बॉक्स कट करून घेतलेला आहे. बघा मी म्हणजे शिवून हा 2 इंचाचा बॉक्स रेडी होईल. आता इथे बघा, मला दोन साईडला जॉईंट मारायचा आहे, कमी पाडत आहे कपडा. तर बघा अशा पद्धतीने मी जॉईंट मारून घेत आहे. जर तुम्हाला स्लीव्स कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तिथे मी डिटेलमध्ये जॉईंट कसा मारायचा आणि डिटेलमध्ये स्लीव्स कशी कट करायची हे मी दाखवलेलं आहे. तर हे बघा, असं अमोरासमोर ठेवून जर तुम्ही स्लीव्सला जॉईंट करून घेतलं तर एका साईडने आपला जॉईंट जाणार आहे, म्हणजे दोन्ही वेगवेगळ्या बाजूला जाणार नाही, दोन्ही जॉईंट एकाच बाजूला जातील. आणि वरती बघा दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग दिसणार आहे त्याची. तर हे बघा, जिथे नॉच मारला तिथे ठेवायचं आणि वरची स्लीव्स ते जॉईंट दिलेल्या ह्याच्यावरती ठेवायची आणि कट करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने म्हणजे शेप आपला व्यवस्थित येणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर हा बघा माझा ब्लाऊजचा फॅब्रिक आहे. तर मला ब्लाऊजला फॅब्रिकला पण जॉईंट द्यायचा आहे, तर मी जॉईंट आता दोन्ही बाजूनी देणार आहे ब्लाऊजच्या, म्हणजे ब्लाऊजच्या दोन्ही बाजूंना मला जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण तो दिसणार नाही, आतल्या बाजूनी स्टिचिंगमध्ये जाणार. जर एकाच बाजूनी दिला तर जॉईंट दिसेल, म्हणून मी मेन फॅब्रिकला कधी पण दोन्ही साईडने जॉईंट देते आणि अस्तरला एकाच बाजूनी जॉईंट देते. हे बघा अशा पद्धतीने मी ठेवून बघत आहे की जॉईंट किती द्यायचा आहे आपल्याला. जवळजवळ 1 इंच मला तिथे जॉईंट द्यायचा आहे दोन्ही साईडला आणि फक्त काकेकडच्या साईडला द्यायचा आहे, बॉटमकडे कापड बरोबर आहे. तर हे बघा, मला जेवढा जॉईंट कापड द्यायचा आहे तेवढा मी कट करून घेत आहे.
आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करा. हे बघा, फक्त तिथेच आपल्याला जॉईंट द्यायचा आहे तेवढ्याच जागी. ब्लाऊज पीस छोटा होता म्हणून मी चेक करून करून घेत आहे, कारण मला बॅक साईडला ब्लाऊजच्या गळ्याच्या बॅक साईडला पण पॅटर्न करायचा होता, त्यासाठी मला कापड पाहिजे होता, म्हणून मी चेक करून करून अशा पद्धतीने जेवढा पाहिजे तेवढा जॉईंट देत आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ठेवून स्टिच मारत आहे. आणि लक्षात ठेवा की जे आपण अस्तरच्या कपड्याला जो जॉईंट दिला आहे तो तसा उलट्या बाजूनी वरती ठेवायचा, म्हणजे स्टिच केल्यानंतर तो मधून जाणार आहे, स्टिचिंगच्या आपल्या कापडाच्या मधून जाणार आहे तो. आता बघा, मी पॅटर्न शिवून घेत आहे. पाव इंचावरती पॅटर्न शिवून घ्यायचा. अशा पद्धतीने स्टिच करा, म्हणजे तुम्हाला इझी जाईल पॅटर्न शिवायला पण. आणि जो मधला कापड आहे तो कट करून घेतलेला आहे मी. आणि कॉर्नर कॉर्नरला नॉचेस मारून घ्यायचे, म्हणजे आपला जो कोपरा आहे तो व्यवस्थित दिसणार आहे. जर तुम्हाला बॉक्स मोठा पाहिजे तर तुम्ही मोठा पण करू शकता. आता इथं बघा, मी बरोबर मधल्या जागी आपला बॉक्स तर शिवता यावं म्हणून मी पुढं स्टिच मारून घेतलेली आहे. पण मी इथे बॉक्सची स्टिच झाल्यानंतर समोरची स्टिच ओपन करत आहे. पाहिजे तर तुम्ही पिना पण मारू शकता. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी स्टिच मारून घेतलेली होती. हे बघा, अशा साईड अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आणि त्या सगळ्या बाजूनी दाबटीप मारून घ्यायची.
हे बघा, दापटीप मारून झालेली आहे. आता इथे मधल्या साईडला एक नॉच मारून घ्यायचा, म्हणजे वरच्या आणि खालचा नॉच एका जागी करायचा. आणि हे बघा, अशा पद्धतीने एक टिप मारून घ्यायची अर्धा इंचावरती. पॅटर्न किंवा गळा स्टिच करण्याची ही खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे पटकन आपलं शिवण पटकन होतं. आणि हे बघा, असं ओपन करून घ्यायचं आहे, ते सगळं बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळं सरळ बाजूने येणार आहे. बघा अशा पद्धतीने. आणि वरती दापटीप मारून घ्यायची आहे हाताच्या बॉटमच्या बाजूला. बघा अशा पद्धतीने दापटीप मारून झालेली आहे. आता अस्तर टच करून घ्यायचं. आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घ्यायचा. आता मला त्या पॅटर्नमध्ये त्रिकोण करून लावून घ्यायचे आहे, तर हा प्लेन कापड आहे तर तो मी कट करून घेत आहे आणि त्याचे चौक कापून घेणार आहे आणि मग त्याचे त्रिकोण करून स्लीव्सला बसवणार आहे. बघा अशा पद्धतीने दोन दोन इंचाचे हे चौकोन आहेत.
आता जर इथे तुमचा कापड कॉटन असेल तर त्रिकोण एकदमच बसवून टाकायची, अशी स्टिच करायची गरज नाही. पण इथे कापड एकदम सिंथेटिक होत आहे, जे त्रिकोण राहतच नव्हते म्हणून मी असं स्टिच करून घेत आहे. असं स्टिच करून घेतलं ना तुम्हाला बसवते वेळी प्रॉब्लेम होत नाही. हे बघा माझे स्टिच करून झालेले आहेत. आता याच्यावरती बरोबर सेट करायचं आणि स्टिच मारून घ्यायच्या. दोन अमोरासमोर ठेवून स्टिच मारून घ्यायचा, म्हणजे मधल्या भागी आपल्याला मणी लावायला इझी पडणार आहे ते. हे बघा अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने एक साईडचे त्रिकोण माझे शिवून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूनी पण सेम अशाच पद्धतीने ते त्रिकोण एकदम समोरच्या बाजूला स्टिच करून घ्यायचे. पहिल्या त्रिकोणच्या एकदम समोरच्या बाजूला शिवायचे. जर मागं पुढं लागले तर शेप व्यवस्थित येणार नाही. हे आपण साईडचे त्रिकोण लावून झालेले आहेत. तर हे बघा एक मणी लावून घेतलेला आहे मी.
याच जागी तुम्ही 4 बॉक्स पण करू शकता, 3 बॉक्स पण करू शकता. हे बघा, माझा तिसरा पण मणी लावून झालेला आहे. खूप छान डिझाईन दिसत आहे स्लीव्सची. आता वरती आपल्या पॅटर्नच्या बाजूला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. सिल्वर कलरची लेस लावून घेत आहे मी इथं. कॉर्नरला छोटे छोटे नॉच द्यायचे. हे बघा, टर्न करायचं आणि छोटेसे प्लेट्स द्यायचे आणि टर्न करायचं, म्हणजे कॉर्नर एकदम फिनिशिंगने दिसतात आपले.
हे आपली लेस लावून झालेली आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. जर तुम्हाला पॅटर्न आवडला असेल तर चॅनलला माझ्या नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.